Hi, welcome to the Shantiniketan Gurukul Science Academy, and this academy was conducted the
अध्यक्ष दत्तात्रय कोंडलकर. या संस्थेअंतर्गत NM Hake प्राथमिक शाळा, राहुल गांधी माध्यमिक शाळा, Shantiniketan Junior College, Progress English Medium School आणि शांतिनिकेतन माध्यमिक विद्यालय कोर्टी या ग्रामीण भागामध्ये ग्रामीण विद्यार्थ्यांचा विकास शैक्षणिक, मानसिक, शारीरिक हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपण सुरू केलेली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना अगदी ज्युनियर KGपासून ते 12वी सायन्सपर्यंत मराठी, सेमी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं जातं. यामध्ये 11वी 12वी सायन्स फॅकल्टीमध्ये क्रॉप सायन्स दोन्ही group, maths group, bio group आणि नीट JEE अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करून घेतली जाते. त्याचबरोबर सहावीपासून विद्यार्थ्यांचं फाउंडेशन, जेणेकरून भविष्यकाळामध्ये मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झामला फेस करतील आणि परफेक्ट फेस करून यशस्वी होतील, यामध्ये आम्ही NMMS scholarship, नवोदयसारख्या पूर्वपरीक्षा, त्याचबरोबर सैनिकी भरतीपूर्व परीक्षा, NDAसारख्या परीक्षांची तयारी, स्टेट बोर्डची तयारी, अशा वेगवेगळ्या एक्झामच्या माध्यमातून मुलांना तयार करतो, त्यांची बेसिक तयारी करतो. हे करत असताना मुलांना मेंटली स्ट्रेस येऊ नये, त्यांना त्या परीक्षांचं दडपण येऊ नये, यासाठी उत्तम अशा खेळाच्या माध्यमातून, मग ते बौद्धिक खेळ असतील, ग्रुप डिस्कशन असेल, विषय मित्र असेल, अशा वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून मुलांमध्ये संवाद साधला जातो. मुलं एकमेकाशी मोकळेपणाने बोलतात, अगदी फ्री माइंड अभ्यासही करतात आणि स्वतःचा परफॉर्मन्स सिद्ध करताना कोणतंही दडपण डोक्यात किंवा त्यांच्यामध्ये नसतं. आणि त्याचबरोबर शिक्षकही आईच्या मायेनं त्यांच्याबरोबर असतात. त्यांना येणाऱ्या अडचणी त्यांना समजून सांगणं असेल किंवा त्यांच्या कुवतीनुसार त्यांना एखादी गोष्ट त्यांना समजून देत असताना विचार केला जातो. त्यांच्या मानसिकतेचा, बौद्धिकतेचा, शारीरिकतेचा विचार करून त्यांच्याबरोबर अभ्यासाच्या बाबतीत तयारी केली जाते. हे करत असताना पालक, विद्यार्थी, शिक्षक यांचा त्रिवेणी संगम साधून विद्यार्थ्यांचा विकास साधला जातो. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये या संस्थेचं अगदी महाराष्ट्रभर नाव आहे. विद्यार्थी संख्या जी आहे ते प्रत्येक वर्षी फुलफिल होते, कारण विद्यार्थ्यांचा विकास मग तो वाचन, लेखन कौशल्य असतील ते डेव्हलप होतात. त्याचबरोबर स्पोर्ट्ससारख्या इव्हेंटमधून.
नमस्कार, मी प्राध्यापक दत्तात्रय मोरे. मी गेल्या 2 वर्षापासून शांतिनिकेतन सायन्स अकॅडमी येथे कोऑर्डिनेटर म्हणून रुजू आहे. आमच्या इथे नीट, जेई आणि CETच्या बॅचेस चालतात. आमचा शेड्यूल असतो सकाळी 8 ते 3:30पर्यंत. 8 ते 10 पहिला शेड्यूल असतो, पुन्हा 10 ते 12, नंतर 1 तासाचा ब्रेक असतो, पुन्हा 1 ते 3 लास्ट लेक्चर, त्यानंतर विद्यार्थ्यांना ब्रेक दिला जातो. Then 5 ते 7 DSP paper discussion होतात. त्यावेळेस विद्यार्थ्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं हे निरसन केलं जातं एक्सपर्ट प्राध्यापकांकडून. आणि दर रविवारी आमची MCQ NEET level, JEE main और CETच्या बेसिसवर 360 मार्क, 720 मार्क आणि 300 मार्काचा पेपर आमचा दर रविवारी चालतो. आणि त्यातून विद्यार्थ्यांना पेपर कसा येतो किंवा MCQ कसे विचारले जाऊ शकतात याचं पूर्ण सोल्युशन आम्ही इथे देतो. Thank you.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ श्रीमंत बागल, राहणार गादेगाव. आज मी शांतिनिकेतन गुरुकुल या शाखेमध्ये सहशिक्षक म्हणून काम पाहतो आहे. तर शांतिनिकेतन गुरुकुल या छत्रछायेखाली आपल्या 5 शैक्षणिक संस्थांचे काम चालू आहे. पहिली म्हणजे कै नारायण मुसवाके प्राथमिक शाळा पहिली ते सातवी, राहुल गांधी माध्यमिक विद्यालय कोर्टी आठवी ते दहावी, त्याचबरोबर progress English medium school Korti पहिली ते दहावी, शांतिनिकेतन ज्युनियर कॉलेज 11-12वी सायन्स, आणि नवीन एक शैक्षणिक संस्था चालू केलेली आहे. त्या ठिकाणी नेट, जेई आणि 7 ते 10 टॉपर्स बॅच चालतात. शांतिनिकेतन सायन्स अकॅडमी या ठिकाणी काम करत असताना जवळजवळ मला 10 वर्ष झालं या ठिकाणी मी टीचिंगचं काम करतो आहे. त्याचबरोबर 9वी आणि 10वी या वर्गाचे गणित पार्ट 1 हा विषय माझ्याकडे टीचिंगसाठी आहे. टीचिंग करत असताना विद्यार्थ्यांना अतिशय सोप्या माध्यमातून मी त्यांना टीच करत असतो. कोणाला काही शंका असतील तर त्या निरसन करण्याचं देखील काम माझ्या माध्यमातून होत असतं. टीचिंग करत असतानाच त्याचबरोबर मला आवड होती ती म्हणजे व्हॉलीबॉलची आणि व्हॉलीबॉलची टीम तयार करण्याचं एक स्वप्न हे या शैक्षणिक संस्थेमध्ये माझं पूर्ण होत आहे. ह्या व्हॉलीबॉलचं टीच करत असताना माझे गुरु म्हणजे पांडाळे सर, त्यांच्या माध्यमातून मी हा व्हॉलीबॉल हा इव्हेंट अतिशय छान पद्धतीने घेत आहे. त्याचबरोबर माझ्याकडे मुलींची टीम
माझे नाव रेणुका सर्जेराव कारंडे. मी शांतिनिकेतन गुरुकुलमध्ये नववीत आले. नववी दहावी मी राहुल गांधी माध्यमिक विद्यालय येथे पूर्ण केले आणि 11वीत आता मी नीटची तयारी करत आहे. शांतिनिकेतन सायन्स अकॅडमीमध्ये मी नीटची तयारी करत आहे. तसेच इथे नीटसोबत CET आणि JEEची पण खूप चांगली तयारी करून घेतली जाते. इथे नीट, CET, JEEला शिकवणारे शिक्षक लातूरहून आलेले आहेत आणि ते आम्हाला खूप छान मार्गदर्शन करतात आणि स्टडी टाईममध्ये त्यांनी आम्हाला एखादा डाऊट असेल तर त्यांनी आम्हाला लगेच जिथे डाऊट आहे तिथेच सांगतात आणि खूप छान शिकवतात. अशा पद्धतीने मी इथे नीटची तयारी करत आहे. इथे शिक्षणासोबत आम्हाला स्पोर्ट देखील अलाउड आहे. तसेच मी नववीत दहावीत असताना मी 17मध्ये डिस्ट्रिक्टमध्ये खेळून आले. तसेच तालुका पण 2 वेळा आम्ही जिंकलो आणि आता 19 11वीत आल्यावर 19मध्ये डिस्ट्रिक्टपर्यंत पोहोचलो आम्ही. अशा पद्धतीने ही शाळा खूप छान आहे. ही अकॅडमीसुद्धा खूप छान आहे आणि कोंडलकर सर आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात. धन्यवाद.